राहिलेलं आयुष्य हे विमुक्त भटक्यांसाठी वाहून द्यायचं ठरवलेलं आहे.
भाऊ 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 मोठे उद्योजक आहेत, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये खूप मोठे उद्योजक आहेत ते.
हे सगळं करीत असताना ते सांभाळून आता पोरं सांभाळतायत, पण भटक्या विमुक्तांसाठी आधीही काम करत होतो, आता बी करेल. माझ्याबरोबर जे अशोक महाराज आले गिरी, यांचं नेटवर्क फार मोठं आहे. मागचं आंदोलन राजगुरुनगरचं जे झालं हे सगळंच योगदान त्यांचं आहे. त्यांना न्याय मिळवून दिला आणि आपल्यापेक्षा जसा आपला समाज आहे तसा त्यांचा पण गोसावी समाज, गिरी समाज फार शोषित आहे, फार पीडित आहे, म्हणून ते सुद्धा आपल्याबरोबर सदैव काम करते. आणि मी दुसरं बाकी बोलणार नाही, पण बाळासाहेब महाराष्ट्राचे चार भाग आहेत आपले, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, कोकण असो, उत्तर महाराष्ट्र असो. उत्तर महाराष्ट्रातून खानदेशातून विमुक्त भटक्या ओबीसी ही जी संघटना आहे हे सगळ्यातून सरस करून दाखवू आम्ही दोघं, एवढा शब्द देतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आत्ताच कोल्हापूर जिल्हा प्रमुख मयूर आलेला आहे, लेट केलाय पण थेट आलाय थोडा. तसंच जाधव पण आले. जाधव हात करा उठा. जाधव पुणे जिल्हा प्रमुख, त्यांचंही इथं स्वागत आहे.
ते रुमाल घेऊन जा.
आता यानंतर आपण काय करू, सगळ्या जिल्हा प्रमुखाचा परिचय घेऊन म्हणजे एकमेकाला फेस रिडिंग माहीत होऊन जाईल, आहे का नाही? म्हणजे कोण कुठला जिल्हा अध्यक्ष माहीत होणं खूप गरजेचं आहे. तर मी अशी विनंती करतोय पंकजजी सेठ पासून की तुम्ही आपला परिचय आणि थोडंसं बोललं तरी चालेल तुमच्यापासून. अहो काय तुम्ही जिल्हा प्रमुख आहे, तुम्हाला नेता व्हायचंय. त्या दिवशी मला बोलायला येत नाही म्हणून किती जणांनी बोललं सांगा, हात वर करा. हेमंत 1 2 हात.
बाळासाहेब,
म्हणजे त्या दिवशी कसली भाषण टॉप केली तुम्ही. सुरू झाला का माईक?
उठून परिचय द्या.
हा परिचय द्या.
महाराज परिचय होऊन जातो.
हा हा परिचय द्या, परिचय द्या. चालू होते का? नाही तर याच्यात यायला.
जय महाराष्ट्र. मी पंकज शिवाजी कोदरे, मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे, उद्योजक आहे.
उद्योजक आहेत ते मोठे. हा
साहेबांच्या सहकार्याने थोडं थोडं काम करतो आहे.
पुणे जिल्हा प्रमुख आहेत, अत्यंत महत्वाच्या जिल्ह्याचे प्रमुख आहेत. महाराष्ट्राची कल्चरल सांस्कृतिक भूमी जी देशामध्ये जे म्हटली जाते काय, बरोबर आहे ना, त्याचे ते जिल्हा प्रमुख आहेत. आणि ते कुळवाडी कुळभूषण छत्रपती शिवरायांनी सुद्धा ज्या महात्मा फुलेंचा आदर्श किंवा महात्मा फुलेंचा या सगळ्या महाराष्ट्राला एक वेगळा आहे, त्या महात्मा फुले परिवारातील एक सदस्य आहेत. पण परत एकदा त्यांचं टाळ्यांनी स्वागत करा.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख कपिल प्रकाश रोडे.
पुढे घ्या.
गेल्या कालावधीत मी छोट्या मोठ्या संघटनेत काम करत असताना माझे स्वतःचं एक माथाडी कामगार युनियन आहे आणि एक स्क्रॅप युनियन म्हणून असतं भंगारवाल्यांचं, ते एक युनियन आहे.
भंगार म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहित नाही, सोन्यापेक्षाही भारी भंगारचा विषय आहे. जे पोलिसाला काय पोलिसाला त्या भंगारवाल्यालाच माहित असते, दुसऱ्याला माहित नसते. आता आपले लोकमंच खूप मोठे पत्रकार आहेत, माझे मित्र इथं बसले, त्यांना माहिती आहे की आमची होळ ती दोन पत्रकार आहेत, माझे खूप जवळचे आहेत ते, त्यांना माहिती आहे भंगार आणतोय, भंगार आपला अध्यक्ष, पण भंगार म्हणजे सोने की अंडी देने वाला भंगार रहता है. चलो,
तसेच आमचे जनविकास फाउंडेशन म्हणून एक संघटना आहे, त्यामध्ये आम्ही 7 ते 8 हजार सभासद आहोत. या छोट्या मोठ्या संघटनेत काम करत असताना सामाजिक क्षेत्रात पण मी खूप चांगल्या पद्धतीने, मला वाटतं 15-20 वर्ष झालं असेल मी रुजू आहे, काम करतोय. कित्येक पक्ष झाले, मी बीजेपी मध्ये पण सरचिटणीस युवा मोर्चा या पदावरती काम करत असताना मला बऱ्याच अडचणी आल्या, पण आज आम्ही एकत्र मिळून काम करतोय. पण पक्षाने कधी माझं हे घेतलं नव्हतं. तर किसवे साहेबांच्या माध्यमातून त्यांचं जे मी ऐकलं, म्हणजे जे वाचलं, त्यामार्फत मी फक्त एवढंच बोलू शकतो की त्यांनी सर्वसामान्य घरातला पोरगा कसा मोठा होईल, कसा या पदावरती राहून काम करू शकेल आणि त्याचा येणारा अस्तित्व तो कसा निर्माण करू शकेल, हे जर कोणी प्रूव्ह करून दाखवलं असेल तर ते आमचे सन्माननीय बाळासाहेब किसवे यांनी करून दाखवलं. आणि आज मी एक शहरामध्ये काम करणार म्हणून आज मी एक जिल्ह्यावर काम करतोय. महाराष्ट्रभर तर माझे संपर्क आहेतच, पण साहेबांमुळे आज मला एक स्थान भेटलेलं आहे. आज जिथे कुठल्या अधिकाऱ्यांसमोर किंवा कोणासमोर मी जेव्हा जातो, तर जेव्हा मी उभा राहतो जिल्हा प्रमुख म्हणून, तर आम्हाला खूप मान सन्मान भेटतो. हे सर्व श्रेय मी बाळासाहेब किसवेंना देईल, त्यांच्यामुळेच आज हे सर्व शक्य झालेलं आहे. धन्यवाद साहेब, जय महाराष्ट्र.
कपिलचं पुन्हा अभिनंदन. कपिलनी जवळपास 400 ते 500 लोकांचा प्रवेश, ज्या ठिकाणी आनंदभाईंचा आश्रम आहे, आनंद आश्रम ठाण्यातलं, त्या ठिकाणी प्रचंड मोठा प्रवेश करून घेतला आणि 400 लोकांनी राष्ट्रवादी वगैरे त्यांच्या नेतृत्वात हे करून माझ्या हस्ते प्रवेश केला. कपिलचं पुन्हा एकदा धन्यवाद.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी विशाल देवपती, लातूर जिल्हाध्यक्ष OBC CMT. गेले 25 वर्ष, 20-25 वर्ष झाले मी आदरणीय आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष OBC CMT आपले नेते बाळासाहेब मुंडे साहेब यांच्यासोबत मी गेले 25 वर्षाला काम करतोय. एक साधारण कार्यकर्ता ते एक उद्योजक, मी स्वतःला का उद्योजक म्हणत नाही, पण साहेबांना मला एक लातूर जिल्ह्यातला युवा उद्योजक म्हणून त्या ठिकाणी स्थान साहेबांनी मिळवून दिलेलं आहे. आणि साहेबांच्या आशीर्वादानं आज आमचा लातूर जिल्हा शिवसेना जे गट आहे ते सुंदरपैकी काम करत आहे. असं साहेबांच्या आशीर्वादानं, साहेबांच्या सदिच्छा आमच्यासोबत राहावी विनंती करतो साहेबांना. आणि सर्वांना धन्यवाद.
म्हणजे विशाल पण भाई आहे कपिल सारखा, ते सांगितलं नाही त्यांना, ते सांगत नाही एका पोलिसाचं टांग तोडलं होतं त्यांनी मला सोडवलं हे सांगितलं नाही त्यानं. म्हणजे ते चुकून इकडं उद्योजक झाला नाही तर तिकडे राहिला असता भाई मोठा. म्हणजे तुम्ही कधी लातूरला गेलात की आता ते विशाल देवकर सगळे नंबर मिळून जाईल ग्रुपवर. तुम्हाला कुठल्याही जिल्हाध्यक्षाला कुठल्याही जिल्ह्यात काम पडलं, कसलंही काम, हे तुमचं कुटुंब आहे. म्हणजे तुमच्या मी एवढ्यासाठी मिटिंग एकत्र की हा कुटुंब आहे. कोण धुळ्याचा जिल्हा प्रमुख आहे, कोण लातूरचा आहे, कोण कोकणातला आहे, कोण कोल्हापुरातला आहे, हे सगळे जिल्हा प्रमुख, कोण पुण्यातला आहे. तुम्हाला पुण्यात काही काम पडलं तर हक्कानं पंकज सेठ माझा जिल्हा प्रमुख आहे, म्हणजे तुमचा भाऊ आहे. म्हणजे ही सगळी आपलं कुटुंब आहे. आणि असं गुंतलं ना तर एकमेकाच्या आयुष्यामध्ये माणसाला लगे खिशातनं आतनं पैसे काढून दिलं तरच माणूस मोठा नसतो, त्याचा जो जिव्हाळा असतो. सांगलीचे जिल्हा अध्यक्ष आपले आहेत, ते सगळे असे एक नाही. आपल्या एक विशेष म्हणजे आपल्या विजयंतीमध्ये जवळपास 4 जिल्हा प्रमुख डॉक्टर आहेत. दाताचे डॉक्टर आहेत, माणसाचे डॉक्टर आहेत, जनावरांचे डॉक्टर आहेत, कुत्र्याचे पण डॉक्टर आहेत. म्हणजे 4 डॉक्टर, एक दाताचे डॉक्टर साहेब डॉक्टर भरतेश्वर कस्तुरे साहेब आता परिचय येईलच, आपले माणसाचे डॉक्टर इथं डॉक्टर वाघमोडे साहेब आहेत. म्हणजे असे 4 डॉक्टर सुद्धा आहेत. त्याच्यामुळे आपले आमचा नाशिकचा जिल्हा प्रमुख डॉक्टर आहे, म्हणजे वकील साहेब आहेत आमचे. आता हे असे आपल्याला काहीच कमी पडणार नाही. चला नेक्स्ट बापू. हा,
मी कमलाकर दाने, धाराशिव जिल्हाध्यक्ष, 2012 पासून साहेबांच्या संपर्कात आहे.
पंचायत समिती.
ज्यावेळेस मी धाराशिव पंचायत समिती सदस्य झालो 2012ला, त्यावेळेस साहेबांनी माझा सत्कार केला होता लातूर या ठिकाणी बोलवून. त्यावेळेसपासून त्यांचा माझा सहवास आहे. त्यानंतर आता शिवसेनेमध्ये युवा सेनेचं तालुका अध्यक्ष म्हणून मी काम केलं. आता जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि पक्षवाढीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करेन.
हा,
नमस्ते, हॅलो, जय महाराष्ट्र. मी विजय रामचंद्र जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष.
पुणे जिल्हा अध्यक्ष क्षेत्र सांगा तुमचं.
क्षेत्र खडकवासला, भोर, वेल्हा, मुळशी आणि मावळ.
मुळशी झालं म्हणजे पुणे जिल्हा मोठा आहे.
सगळ्याला जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
माझं नाव अनिल लालसिंग राठोड, ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष, ओबीसी विभाग, शिवसेना ओबीसी विभाग विजयंती. आज बाळासाहेब किसवे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, संघटना वाढवण्याचं काम करतोय आणि नाका कामगारच्या वतीनं या ठिकाणी नाका कामगारच्या प्रश्नावर मी गेल्या 15 वर्षापासून काम करतोय आणि असंघटित लोकांना संघटित करण्याचं बाळासाहेब मी काम करतो पहिलं.
खाली राहू द्या.
आणि साहेब, मुंबईमध्ये मी गेल्या 45 वर्षापासून राहतोय आणि मुंबईमध्ये साहेब असंघटित नाका कामगार आपले ओबीसीचे हा 325 नाके आहेत पूर्ण मुंबईमध्ये 325 नाके आहे.
325
त्या नाक्याचा आम्ही सर्वे केलेले. माझे सहकारी मित्र प्रकाश राठोड, गणपत जाधव, नामदेव जाधव, राठोड हे सगळे लोक आम्ही लोक सर्वे केलेला आहे.
राठोड
तर आपल्याला आता किशोर साहेबांना रात दिवस भिंगरी पायाला भिंगरी लावून काम करतोय. तर माझे एक जिल्हा प्रमुख म्हणून मी त्याचा भाऊ म्हणून मी त्यांना त्यांचा आपला ओबीसी विभागाचा जेवढी जास्तीत जास्त कसं आपल्या पक्षात सदस्य बनवता येईल. साहेब 325 नाक्यामध्ये आज 250, 200, 100, 200, 250 प्रत्येक नाक्यावर आहे. 10 ते 12 लाख लोक आज असंघटित आहे, ज्याचे कोणी मालकच नाही. म्हणून आपण त्या प्रश्नावर आपण सध्या घाटला नाका झाला, चेंबूर नाका झाला, घाटकोपर नाका झाला, मानखुर्द नाका झाला, विद्याविहार नाका झाला, विक्रोळी नाका झाला, भांडूप नाका, जेवढी माझी कुवत आहे त्या पद्धतीनं मी संघटित करण्याचं काम करतोय. आणि पुढे बाळासाहेबांचा आम्हाला सगळ्याचा त्यांचा आशीर्वादामुळेच मी या ठिकाणी आता काम करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि पुढे चालून मी असंच काम करेल. आणि सगळ्या माझ्या जिल्हा प्रमुखांना आणि शिवसेनाकांना मी आज एक विनंती आहे, 15 फेब्रुवारी संत सेवालाल महाराज बंजारा जयंती समिती म्हणून मी स्वतःच तिथं गेल्या 10 वर्षापासून 10वी जयंती साहेब आपण साजरी करतोय. आणि या वर्षी शिवसेना ओबीसी विजय जयंतीच्या वतीनं आपण मानखुर्द विभागामध्ये जयंती साजरी करतोय. आता आम्ही साहेबासंघ आपल्या सगळ्याचे तुमचे आमचे मार्गदर्शक आणि लाडके नेते बाळासाहेबांबरोबर आमचं आतमध्ये मीटिंग झाली, तर सगळ्यांना सांगितलंय की आपण तिथं या वर्षी मानखुर्दमध्ये चांगल्याचे चांगल्या मोठ्या प्रमाणात आपण कसं साजरा करता येईल आणि सेवालालची जयंती 10वी जयंती आपण शिवसेना ओबीसी विजय जयंतीच्या नावानं आपण घेणार आहोत. आताच मी सगळ्याला जिल्हा प्रमुखांना आमंत्रित करतोय आणि माझा नंबर 8692058341 आहे,
ग्रुपला आहे, ग्रुपला.
आहे, ग्रुप आहे.
ग्रुपला आहे. तर सगळ्याला मी एवढंच बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
धन्यवाद. अनिल भाऊ हे मोठे उद्योजक आहेत, कामगार नाका मोठ्या पद्धतीने चालवतात, चळवळीत गेली 20 वर्ष झालं माझ्यासोबत संबंधित आहेत. अनिल भाऊ हे मुंबई सारख्या मेट्रो सिटीमध्ये प्रचंड मोठं काम करतात. मला सभेमध्ये आपल्या कार्यक्रमाच्या नंतर सांगायचं आहे, इथं उपस्थित सर्व महाराष्ट्रातल्या आपल्या ग्रुपवरून पण आपल्याला संजयजी सगळ्यांना सेवालाल महाराजांची जयंती जी आहे, म्हणजे आपल्या भटक्या विमुक्तामध्ये जे जे महापुरुष आहेत आपण पुण्यामध्ये मोठ्या पद्धतीने साजरी करू. तुम्ही ठाण्यात करा, ठाण्यात अंबरनाथ वगैरे भरपूर, म्हणजे मुंबईमध्ये प्रचंड मोठा बंजारा समाज आहे आणि हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, सगळीकडे संत सेवालाल महाराज काय सांगली असेल, हे सगळीकडे कुठेही नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या 15 तारखेला एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस सप्ताह आणि संत सेवालाल महाराज जयंती हे मोठ्या पद्धतीने आपण पक्षाच्या पातळीवर जाहीर करण्याचा आपण इथं मी तुम्हाला जाहीर करतो. आणि सगळ्यांना अनिल भाऊला आपल्याला मानखुर्दमधून नगरसेवक करायचं आहे. त्यांनी इंटरव्ह्यू दिली परवा, तुकाराम काते, सगळ्यांनी अभिनंदन करा. आपल्या मुंबई महापालिकेमध्ये आपल्या पक्षाचे आता माझ्याकडे 3 उमेदवार आहेत. एक उमेदवार अनिल भाऊ राठोड मानखुर्दमधून, दुसरे भायखळ्यातून डॉक्टर उभटा का डॉक्टर साहेब भरतेश्वर कस्तुरे डॉक्टर, त्यानंतर डॉक्टर वाघमोडे घाटल्यातून, डॉक्टरांचं मोठं काम आहे. 3 कॅन्डिडेट आपल्याकडे आपल्या हक्काचे नगरसेवक पदाचे दावेदार आहेत. म्हणजे कमीत कमी 25 लोकांना तरी विजयंतीतल्या विभागातल्याला उमेदवारी मागण्याचं काम आपण करू असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. डॉक्टर तुमचा परिचय.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर राजकुमार वाघमोडे, ईशान मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष. ॲक्च्युली राजकारणापासून माझं एक खूप लांबचं नातं होतं, लांब लांबचं. समाजकार्यामध्ये मी अग्रेसर होतो. ॲक्च्युली अनाथाश्रम चालवणं, चॅरिटेबल हॉस्पिटल चालवणं, समाजामध्ये शिबिर घेणं, अशा काही गोष्टी माझ्या चालू राहायच्या. पण साहेबांच्या ज्यावेळेस संपर्कात आलो तर मला वाटतं की समाजकार्यासोबत एक राजकारण खूप वेगळं असतं आणि खरंच त्याच्यामध्ये पडलं पाहिजे की मोठ्या स्केलमध्ये आपण काहीतरी करू शकतो. खरंच साहेबांच्याकडे बघितल्यानंतर त्यांचं सुरुवातीपासूनचं जे चरित्र आहे त्यामध्ये मी एवढं इन्व्हॉल्व्ह होऊन गेलो की मलाही राजकारणात इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी एवढं म्हणजे भरभरून आलं. त्यामुळं मला राजकारणात येण्यासाठी नेता म्हणजे बाळासाहेब किसवे साहेब हेच माझे सगळ्यांनी मिळून असंच आपला परिवार वाढावा आणि सगळ्यांचं एकमेकाला सहकार्य राहावं हेच.
धन्यवाद. डॉक्टरांचं खूप मोठं अनाथ आश्रम पण आहे. डॉक्टर जवळपास रस्त्यावर बेघर वगैरे सोडून दिलेले म्हाताऱ्या की ज्यांचं अरे समोर जर गेलं तर आपल्या नाकाला असं हे लावून जावं लागते, अशी माणसं जवळपास 150 माणसं डॉक्टर गेली 10 वर्ष झालं स्वतःच्या खर्चातून सांभाळतात. डॉक्टरांसाठी एकदा टाळी होईल.
सगळ्यांचा परिचय याच्यासाठी देतोय की तुम्हाला तुमचा अध्यक्ष, तुमचा बंधू कळला पाहिजे.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. माझा परिचय थोडक्यात देतो. मी यामध्ये नवीन आहे, साहेबांनी संधी दिली. मी ॲडव्होकेट किशोर राठोड, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी समोरचे काम करणार आहे, त्यासाठी जॉईन केलं सर.
नवीन कसं आहे, तुमच्या पुसदला परंपरा आहे आणि तुम्ही वकील आहे.
हो हो,
काय परंपरा आहे पुसदला? काय नाईक, कुठले नाईक?
नाही करा वसुधाने पण नाही.
पहिले हरित क्रांतीचे प्रणेते आणि परत दोन नायकांची परंपरा आहे आणि आता इंद्रनील नाईक आहे, परत वरून दुसरे, ही सगळी परंपरा आहे.
हो, संजय भाऊ राठोड म्हणून.
संजीवराव राठोड आपल्या विजयंतीचे खरं तर दत्तक आपल्या दत्तक घेतलेले आहे त्यांनी, म्हणजे विजयंती विभाग या ठिकाणी काही पदाधिकारी होते, भाऊनी सांगितलं त्या दिवशी संजीव भाऊ हे मंत्री आहेत आणि विजयंती विभागासाठी काय पाहिजे ते संजीव भाऊ, ते एवढं मोठं आपलं सगळं आहे.
हो, संजय.
त्यामुळे तुम्ही काय विषय नाही, या वकील साहेब. बरं, जागेवर बोलत आता तेवढं बोलू द्या पाटील साहेब. पाटील जोरात बोला थोडं. पाटील आपली महत्वाची पार्ट आहे. जळगाव झाले, गुलाबराव पाटलांच्या आणखी जवळचे.
सर्वांना जय महाराष्ट्र. राजेंद्र पाटील, जळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्ष. गुलाबराव पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव ग्रामीणमध्ये एकदम उत्तम काम चालू आहे. जय महाराष्ट्र सर्वांना.
त्याच्यात मी बरोबर बोललो.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. मी हेमंत भोईटे, सातारा जिल्हा प्रमुख. मारुती जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला बाळासाहेब किसवेंच्या ह्याच्याखाली मला जिल्हा प्रमुख केलं, त्यासाठी मारुती जानकर बाळासाहेब किसवेंसाठी खूप धन्यवाद. इथनं पुढे बाळासाहेब किसवे मारुती जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यात संपूर्ण संघटित समाजासाठी काम करणार आहे. जय महाराष्ट्र.
हेमंत हे भोई समाजाचे, म्हणजे समाज का सांगतो, भोई समाज, भोई समाजाला फार मोठी परंपरा आहे. भोई समाज हा या देशातला छत्रपती शिवरायाच्या कालावधीत पालखीचे भोई, आजही पालखीचा मान हा भोयांचा असतो. भोईंना वेगळ्या जातीमध्ये कुठं भोईंना ढिवर म्हटलं जातं, कुठं झिंगा भोई, कुठं म्हणजे भोई समाजातल्या या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यापैकी आमचे हे भोई समाज ज्या अत्यंत प्रतिष्ठा असणारा हा एक समाज शिवकालीन असे भोई समाजाचं प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रातला सबंध भोई समाज आपल्याला एकत्रित करायचा आहे मंच्या नेतृत्वात. चला टाळी.
हा,
सर्वांना जय महाराष्ट्र, जय सेवालाल. मी संतोष राठोड. मी आतापर्यंत बंजारा ब्रिगेडचा जिल्हा अध्यक्ष म्हणून संभाजीनगरमध्ये काम केलेलं आहे आणि बंजारा समाजाच्या न्याय हक्क अधिकाराचा लढा देण्यासाठी मी आपले CM साहेब एकनाथ शिंदे साहेब त्यांचाही ताबा वाढवण्याचा प्रयत्न केला होता. कारण मला तांड्यासाठी कोणत्याही तांड्याला रस्ते नव्हते, पण तेव्हा शिंदे साहेबांनी जेव्हा आश्वासन दिलं की मी तुमच्या तांड्याला कोणतीही निधी कमी पडू देणार नाही आणि त्यांनी एका दिवसात माझे 14 तांड्याचे रस्ते सँक्शन करून एका महिन्यात आले होते. त्यानंतर मी फक्त समाजासाठीच काम करत होतो, पण कोणत्याही पक्षात मी काम करत नव्हतो, कारण पक्षात जर काम केलं तर पक्षाच्या विरोधात कोणी काम करत नव्हतं. पण तुमचा शब्द आणि साहेबांनी फोन केला आणि दमणे साहेबांनी मी खूप खूप आभारी की त्यांनी मला शिवसेना छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी माझी नियुक्ती केली आणि ती नियुक्ती तुमच्यासोबत तुमच्या हस्ते झाली.
अनिल दमणे साहेब,
आणि आता संघटनेमध्ये संघटने वाढीसाठी मी खूप प्रयत्न करेन आणि प्रयत्न करत असताना तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा हीच अपेक्षा करेन. जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय सेवालाल.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी राहुल जाधव, छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा अध्यक्ष. मी याच्या अगोदर उबाठामध्ये शहर प्रमुख होतो,
उबाठातून आपल्याकडे प्रवेश केला.
पश्चिम पश्चिम शहर प्रमुख होतो. तिकडे भरपूर काम केलं, पण त्यांनी माझ्या काही गोष्टी माझा काही प्रॉब्लेम होता त्यांनी सॉल्व्ह वगैरे केले, म्हणून तिकडे मी राजीनामा दिला. आणि धामणे साहेबांनी आणि संतोष भाऊनी माझ्याबद्दल इकडे शिफारस केली साहेबांना आणि त्यांनी माझी नियुक्ती केली. धन्यवाद.
धन्यवाद. जय सेवालाल.
जय महाराष्ट्र. अहिल्यानगर उत्तर जिल्हा प्रमुख प्रदीपराज गोंडे. सचिन भाऊने माझी शिफारस केली आणि PC साहेबांनी माझा जिल्हा प्रमुख
सचिन धायगोडेचं अभिनंदन. प्रदीपराज भोंडे हे अहिल्यानगरचे जिल्हा प्रमुख आहेत. प्रचंड मोठा प्रदीर्घ अनुभव आहे आणि अत्यंत संयमी माणूस आहे. मी प्रदीपराजला खूप रागराग केलेला आहे, पण आता प्रदीपराव तुमचा रागराग संपलेला आहे, कारण तुम्ही आता परिवारात सामील झालाय. सामील झाल्यानंतर रागाचा विषय नसतो, स्नेहाचा विषय असतो.
धन्यवाद.
सर्वांना माझा जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
जय.
मी मदन रेनगडे, माझ्याकडं परभणी जिल्ह्याचं OBC.
मदन रेनगडे Patil.
माझं नाव ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये मदनजी रेनगडे पाटील या नावाने आहे, कारण गेल्या 24 वर्षामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे. हे काम करत असताना अगदी प्रशासकीय यंत्रणेत काम करत होतो मी. अगदी ग्रामीण भागातून म्हणजे ग्रामपंचायतीपासून ते मंत्रालय स्तरापर्यंत सामान्य माणसांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या अडचणी सोडवण्याचं काम गेल्या 24 वर्षामध्ये केलं. आणि माननीय बाळासाहेब किसवे साहेबांच्या माध्यमातून माझा साहेबांनी खूप मोठा सन्मान केला. खरं तर माझ्या कामाचा काय त्यांनी आढावा घेतला मला माहित नाही, परंतु ते सन्मान म्हणून मला परभणी जिल्ह्याचं OBC VJNTचं जिल्हा अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो की परभणीमध्ये पूर्ण परभणी जिल्हा ओबीसी VJNT एका दोरीमध्ये बांधण्याचा प्रयत्न 100% करेल. आणि मी काही स्वतःला साहेब टार्गेट बांधून घेतलेले आहे. मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की परभणीमध्ये ऍक्च्युली आज आपली फारशी सत्ता नाही, कारण आपल्याला आपला तिथं काही आमदार नाहीये, खासदार नाहीये, काहीच नाहीये. तरी मी तुम्हाला आज इथून शब्द देतो साहेब की माझ्याशिवाय परभणीच्या जिल्ह्याचा जो जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि परभणी जिल्ह्यामध्ये 9 पंचायत समित्या आहेत, ते मी तुम्हाला आज आश्वासन देतो साहेब, किमान 3 पंचायत समित्या माझ्या ताब्यात असतील. मी तुम्हाला आज शब्द तो खरा करून दाखवणार आहे येणाऱ्या काळामध्ये. एवढं बोलतो आणि माझी रजा घेतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद. मदनजी नक्कीच करतील, ते एक संस्था चालक आहे, सगळे गणित जमते त्यांना, आर्थिक बिर्थिक, त्यामुळे ते करतील याचा मला विश्वास आहे. ते जमलं पाहिजे ना, ते बरोबर जमते त्यांना.
जय महाराष्ट्र. मी डॉक्टर भरतेश्वर कोसपुरे. मी मूळचा बीड जिल्ह्याचा आहे, परळी तालुक्यातला आहे. सध्या बीडचं नाव भरपूर गाजतंय, पण मी स्थायिक
म्हणून बीडचा म्हणून सांगताय का?
नाही, जे आहे तेच सांगतोय. पण सध्या स्थायिक मी 2000 सालापासून मुंबईमध्ये आहे.
25 वर्ष.
माझं शिक्षण मुंबईमध्येच झालेलं आहे आणि इथं बऱ्याचपैकी समाजसेवा करतो मी इथे पण आणि बीडमध्ये पण. आणि साहेबांशी, किशोर साहेबांशी प्रमुख संबंध झाला आणि त्यांनी मला आता भायखळ्याचं प्रदेशाध्यक्ष आपलं जिल्हा प्रमुख केलेला आहे. तरी थोडं थोडंच काम चालू आहे, जास्त काम नाही आहे माझं, कारण दिवसभर आम्ही बिझी असतो कामामध्ये. आता हळूहळू बाहेर पडून सक्रिय होतोय. धन्यवाद.
बोला.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट राजू शिंदे, बीड जिल्हा व सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करतो. आजपर्यंत मी कोणत्याही पक्षाचा सदस्य नव्हतो, पण धनगर समाजाचं काम करत होतो. माझा अनुभव किशोर साहेबांचा असा आहे की माझ्या पत्नीची व्हॅलिडिटी संदर्भात आम्हाला व्हॅलिडिटी ऑफिसहून बाहेर काढलं होतं व तुमची व्हॅलिडिटी होत नाही. मी सहज किशोर साहेबांना फोन लावला, आमचा परिचय असल्यामुळे त्यांनी एका मिनिटात फाईल घ्यायला लावली. त्यांची ती भाषा वापरली, त्यांनी ती फाईल स्वीकारली, ती आमच्या पत्नीची व्हॅलिडिटी झाली, त्या आज नोकरीत कार्यरत आहे. म्हणून मी साहेबासोबत बीड जिल्ह्याचं काम करू इच्छित आहे. साहेब जी जबाबदारी देतील ती मी योग्य पार पाडतो.
धन्यवाद. वकील साहेब ॲडव्होकेट राजू शिंदे हे खूप जवळपास वकील साहेब 20 वर्ष झाले प्रॅक्टिसला. वकील साहेब सिनियर वकील आहे, खूप चांगली प्रॅक्टिस आहे. ते माझे जुने मित्र आहेत. काम वगैरे छोटी बाब आहे ते त्यांनी नमूद केलं. अशी विशालला माहिती आहे. अशी व्हॅलिडिटी तर काय मराठवाड्यातल्या सगळ्या सर मराठवाड्यातल्या जवळपास एक 500 ते 2000 5000 व्हॅलिडिट्या असं खूप दिलं. कुठं काही आपण गणित नाही जमवलं म्हणून आपण या टप्प्यापर्यंत आलो. हा म्हणजे हो असो. चला पुढील नेक्स्ट.
बोला.
मी संतोष भुजंग बारगजे, राहणार पिंपळनेर, तालुका शिरूर, जिल्हा बीड. असा माझा परिचय करून देतो की ज्या सर्वसाधारण हा म्हणजे घरातून येतो त्या व्यक्तीला आज बाळासाहेब किसवे साहेब असतील, त्यांनी प्रदेशाध्यक्ष, सॉरी, कारण त्यांनी आणि लाड साहेब असतील, कारण त्यांनी मला जो जमिनीवरचा माणूस तो जिल्ह्याच्या ठिकाणी बसवला आहे. कारण जोपर्यंत माणूस जमिनीतला वरपर्यंत येत नाही का तळागाळातला कार्यकर्ता वरपर्यंत येत नाही तोपर्यंत ते प्रत्येकाला महत्व कळणार नाही. प्रत्येक ओबीसी समाज असो, कोणी असो, कारण मी ज्या जिल्ह्यातून येतो ते राष्ट्र भगवान बाबा या जिल्हा आहे माझा आणि ते संस्कार माझ्यावर आहेत. कारण जोपर्यंत मी प्रत्येक स्थानिक निवडणुकीमध्ये ह्या धनुष्यबाण बाळासाहेब किसवे साहेबांच्या समोर आणि त्यांच्या पाठी भक्कम पाठीमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण जोपर्यंत आजपर्यंत मला राजकारण हे कळत नव्हतं, कारण की लाड साहेबांनी मला इथपर्यंत आणलं. कारण की लाड साहेब म्हणले तू चल, कारण की आमची अशीच भेट झाली, कारण की आम्ही हे सर्वजण भेटलो आणि साहेब.